नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांना दिनांक 22 जानेवारी रोजी पहाटे लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत जी वॉर्ड लोणावळा येथे इसम ताबान जायर पठाण, वय वर्ष 28, राहणार जी वार्ड इराणी चाळ हा मेफेड्रॉन पावडर ओळखीच्या लोकांना विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्यांनी लागलीच पंच व पोलिसांच्या पथकासह छापा टाकला असता ताबान पठाण याच्या अंगझडतीमध्ये 3.62 ग्रॅम वजनाची मेफेड्रॉन पावडर सापडली असून त्याची एकूण किंमत 15,000 रुपये इतकी आहे. त्याबाबत लोणावळा शहर पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात NDPS act 1885चे कलम 8 क 21(4 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 26 जानेवारी रोजी पहाटे सत्यसाई कार्तिक यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम मोटारसायकलहून संभाजीनगरकडून अंमली पदार्थ गांजा विक्रीसाठी घेऊन मुंबईच्या बाजूने जात आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने लागलीच पंच व पोलीस पथकासह वरसोली टोल नाक्याजवळ नाकाबंदी करून पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास इसम अक्षय गोपीनाथ जाधव, वयवर्ष 25 व प्रल्हाद आसाराम जाधव, वयवर्ष 34, दोघेही राहणार आसाईगाव, संभाजीनगर यांच्या अंगझडतीमध्ये 60,512 रुपये किमतीचा 15.128 किलोग्रॅम वजनाचा बिया बोंडांसह हिरवट काळसर तपकिरी रंगाचा ओलसर गांजा मिळून आल्याने त्याच्या विरोधात लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 24/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे NDPS कलम 8 क 20 ब 2 BNS 3(5 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यात 1 लाख रुपये किमतीची मोटारसायकल व 60,512 रुपये किमतीचा मुद्देमाल असा एकूण 1,60,512 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. दिनांक 26 जानेवारी रोजी सत्यसाई कार्तिक यांना सायंकाळी मिळालेल्या माहितीनुसार जोशूड बंगला, ई सेक्टर, गोल्ड व्हॅली, तुंगारली, लोणावळा येथे काही इसम हे जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्याने पंचांसह सदर ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम नामे अविनाश प्रकाश लोहार, वयवर्ष 32, राहणार हडको कॉलनी, लोणावळा, आकाश दशरथ परदेसी, वयवर्ष 52, राहणार गवळीवाडा, लोणावळा, बाजीराव गंगाराम वावकर, वयवर्ष 39, राहणार तुंगारली, लोणावळा, शेखर रामदास बोडके, वयवर्ष 30, राहणार न्यू तुंगारली, लोणावळा, सूरज गणपत लोहट, वयवर्ष 27, राहणार गवळीवाडा, लोणावळा, अजय गजानन घाडी, वयवर्ष 58, राहणार कामशेत संजय प्रभाकर कदम, वय वर्ष 59, राहणार खंडाळा, लोणावळा. शंकर वसंत सकट, वय वर्ष 35, राहणार भास्कर नगर, अंबरनाथ, ठाणे. विनोद मारुती धुळे, वय वर्ष 44, राहणार बारा बंगला, लोणावळा. मगदुम गनी शेख, वय वर्ष 33, राहणार देहू रोड. सिरिल सॅमसुंदर मोजेस, वय वर्ष 48, राहणार देहू रोड. सागर श्याम पवार, वय वर्ष 35, राहणार गवळीवाडा, लोणावळा. विकास भिकाजी पैलवान, वय वर्ष 32, राहणार गवळीवाडा, लोणावळा. जोशूड बंगला मालक, नाव व पत्ता माहीत नाही. वरील आरोपी नंबर 1 ते 13 हे बेकायदेशीरपणे तीन पत्ती जुगार खेळत असताना मिळून आलेले आहेत. तसेच आरोपी नंबर 14 यांनी वरील इसमांना तीन पत्ती जुगार खेळण्यासाठी बंगला उपलब्ध करून दिला आहे. सदर छाप्यामध्ये जुगाराच्या साहित्यासह एकूण 4,08,450 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून त्याबाबत लोणावळा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 51/2025, मुंबई जुगार कायदा 1887 चे कलम 4(12) अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणावळा शहर पोलीस करत आहेत. वरील वेगवेगळ्या तीन कारवाईमध्ये एकूण 16 आरोपी अटक केले असून 5,83,962 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक आणि त्यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जाधव, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, अंकुश नायकुडे, दत्ता शिंदे, अंकुश पवार, अमोल तावरे पारधी यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.